अतिशय वेगाला विस्तारत असलेल्या पंढरपूर शहरहद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजाननगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प एक गुंठ्यापासून प्लॉट उपलब्ध आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानंद नगर मध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा पत्ता गजानन नगर जुना कासे गाव रस्ता गजानन महाराज मठालगत पंढरपूर संपर्क आठशे अष्ट्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव आमदार समाधान अवताडे यांनीही आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केल्याचं दिसून येत आहे मतदारसंघातील महिला भगिणींशी संवाद साधण्याच्या हेतूनं मागील काही दिवसांपासून आमदार अवताडे हे रक्षाबंधन सोहळ्याचे आयोजन करीत असल्याचं दिसून येत आहे मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी पंढरपूर इसबावी येथील श्रीराम मंगल कार्यालय इसबावी या ठिकाणी रक्षाबंधन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं यावेळी कुटुंबातील एक सदस्य भाऊ म्हणून माता भगिनींच्या प्रत्येक अडचणी सोडवू अशी ग्वाही देताना ते दिसून आले पहा काय म्हणाले आमदार समाधान आयोजित पंढरीमध्ये तीन ठिकाणी स्नेह हळदी कुंकू आणि आपल्याशी सगळ्याशी संवाद हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आजच्या या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर समोर उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो आजच्या या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं तर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं गेल्या तीन वर्षापूर्वी तीन वर्ष आपलं लोकप्रतिनिधित्व करायचं ते आज या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद देऊन आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज सगळ्यांनी आपण पाठवलं परंतु या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये कमी कालावधी होता त्या कमी कालावधीमध्ये एक दीड वर्ष तर कोरोनात गेलं राहिलेल्या तीन दोन वर्षामध्ये मुंबईला अधिवेशनाच्या निमित्तानं जाणं असेल किंवा मतदारसंघातील अनेक कामं त्याच्यासाठी लागणारा मंत्रालयातला पाठपुरावा असेल याकरिता बराच वेळ मुंबईमध्ये अधिवेशन आणि मंत्रालय या ठिकाणी गेला त्यामुळं आपल्याशी हितबूज करावा आपल्याशी संवाद साधावा यासाठी वेळेच्या अवधीमुळं थोडस कमी पडलो पर परंतु आज या ठिकाणी माझ्या माता भगिनीशी संवाद करावा त्यांचा स्नेह मिळावा घ्यावा त्यांच्याशी इतगुज करावं या उद्देशाने आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे विधानसभेत पाठवत असताना महाराष्ट्र सरकारमधून या ठिकाणी आपल्या मतदारसंघाकडे हजारो कोटीचा निधी म्हणजे जवळजवळ तीन हजार कोटीच्या पुढं निधी या आपल्या मतदारसंघासाठी आणण्याचं काम आज या ठिकाणी केलं पाहिजे पुनर्वसनच्या सगळ्या गुरुजी वगैरे हो आपण बसलो होतो गणेश गेले गणेश परवा आपण बसलो होतो दोन्ही रस्ते त्या ठिकाणी आता चार आठ दिवसात त्याची मंजुरी येईल म्हणजे ज्या ठिकाणी मी कधी तर बोलत नाही आणि जर बोललो तरी आपल्याला या ठिकाणी केल्या पाहिजे त्या आज भाजी मंडई आज किती आहे इथं आहे का भाऊ भाजी आणायचं चांगल्या भाजी आणायचं म्हणलं तरी आपल्याला गावात जावं लागतं आपल्या मध्ये भाजी मंडई होणं गरजेचं आहे तिथं ड्रेनेज सिस्टम आहे का व्यवस्थित नाही रस्ते कोरड आहे पिण्याच्या पाण्याचं आण तर मला सारखं फोन करतील लिकेज बंद करायला कुठे गेले आणत आहे का रस्ते असेल पाणी असेल कामाच्या यादी जर वाचायला गेलं तर याला अर्धा तास जाईल आपल्याला परंतु आज गेल्या दोन वर्षामध्येच या दोन वर्ष ज्या वेळेला महाविकास आघाडी सरकार होत आपल्या सगळ्यांनी आशीर्वाद दिला आपण मला त्या ठिकाणी मुलाचा पायगून एवढा मोठा होता की तुम्ही दिलेल्या लोकप्रतिनिधीमुळं ते महाराष्ट्राचं सरकार पाडून हे आपलं सरकार या निमित्तानं आलं आणि हे सरकार आल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या माझ्या माता भगिनी असतील शेतकरी असतील सगळ्यांच्या मागं खंबीरपणे या ठिकाणी आज उभा आहे माझ्या माता भगिनी महिला सक्षमीकरण झाली पाहिजे याकरिता सुद्धा केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल या ठिकाणी अनेक वेळेला अनेक योजना या ठिकाणी निर्माण केल्या बऱ्याचशा योजना माझ्या माता भगिनी येत आहेत बऱ्याचशा योजना आपल्याला माहीत नाहीत आज मला वाटतं आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मात्र सगळ्याला माहित आहे किती माता भगिनी आहेत यात मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या सहभाग म्हणजे भाग त्यांना अकाउंटवर पैसे आलेले असे किती आहेत आता न आलेले किती आहेत ज्या योजनेमध्ये भाग कुठल्या तरी योजनेत तुम्ही सहभाग घेताय आणि असेल नसेल काय बाकीच बघायचं नाही नार आला मंजूर करायचा तर या सगळ्या माता भगिनींचं मुख्यमंत्री लाडकी मध्ये नाव या ठिकाणी आपल्याला घ्यायचंय बऱ्याचशा महिला आहेत बचत गटाच्या मार्फत चांगल्या काम करतात परंतु चांगल्या काम करत असताना त्या ते ठिकाणी त्यांना मार्गदर्शन मिळलं पाहिजे आणि मार्गदर्शन मिळून त्या ठिकाणी आपला छोटासा उद्योग कशा पद्धतीनं आपण मोठा केला पाहिजे हेही बघितलं पाहिजे तुम्हाला लिजत पापड माहीत आहे लिज्जत पापड माहीत आहे ना मागा माहित आहे ना लिजत पापड लिज्जत पापड आवाज कमी जातो या मागा आवाज येतो या लिज्जत पापड हे जे पापड लिज्जत पापड ससा वॉशिंग पावडर हे सगळं माहीत असेल हे बचत गटातून सुरुवात आहे त्याची म्हणजे बचत गटातून एवढे मोठे उद्योग म्हणजे पुण्यासारख्या प्रभात रोडला म्हणजे हार्ट ऑफ सिटी म्हणजे आपल्या एकदम शहराच्या मध्यभागी जसं म्हणतो तशा ठिकाणी प्रभात रोडला तो उद्योग त्या ठिकाणी उभा आहे मी जेत पापडचा जवळजवळ हजारो विद्यार्थी दरवर्षी तयार होतात आणि तयार होऊन या ठिकाणी त्यांना नोकरीला किंवा उद्योगाला कुठं जावं लागतंय मुंबई यासारख्या ठिकाणी जावं लागतंय पण आज आपण आपला कुटुंबाचा वारस म्हणून एवढा आपण सांभाळायचं आपल्याला वाटतंय का आपलं लेकरू बाहेर पाठवावं आमची तर आई आम्हाला शाळेला टॉयझ म्हणजे आमच्या वडिलांना विरोध करत होती नाही टोयझ पोरांना परंतु प्रत्येक कुटुंबात वाटत असतंय अनेक वर्षापासूनचा जो प्रश्न होता की पंढरपूरला एम आय सी पाहिजे होती परंतु आपण दिलेल्या हो आशीर्वादामुळं आज या ठिकाणी आपल्या पंढरपूरमध्ये काशीगाव मध्ये एमआयडीसी निर्माण करण्याचं काम आज या ठिकाणी मी करू शकलोय आज चा पहिला टप्पा आहे अजून चा आपल्याला दुसरा टप्पा पूर्ण करायचा आहे टप्प्यामध्ये आपले बचत गट असतील किंवा शेतकरी मालाच्या कृषी प्रक्रियेवरचे उद्योग असतील याकरता आज हजारो भाविक हजारो लाखो भाविक आपल्या ला। ला या ठिकाणी आपल्या पंढरपूर मध्ये येतात पंढरपूरमध्ये या ठिकाणी आपल्या दुसऱ्या टप्प्यात आला तर मी आपल्याला खात्रीने सांगतो या तालुक्यातील दहा हजार कुटुंबांना काम लागल्याशिवाय राहणार नाही बेरोजगारीचा प्रश्न संपेल आज आरोग्याच्या बाबतीत शासनही आपल्या भरभक्कंपणे पाठीमाग आहे पाच लाख पाच लाख रुपयेपर्यंत आज या ठिकाणी इलाज असेल आज बऱ्याचशा माझ्या माता भगिनी असतील किंवा या मतदारसंघातील नागरिक असतील मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा पंतप्रधानाकडून केंद्रातून येणारी निधी असेल तर या निधीतून या ठिकाणी या मतदारसंघातील आरोग्याच्या बाबतीत सुद्धा बऱ्याचशा कुटुंबांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी होत बऱ्याचशा माता भगिनींना माहीत नाही मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून सुद्धा आपल्याला पाहिजे तसे पैसे लाख दोन लाख तीन लाख या निमित्तानं आपल्याला मिळू शकते त्या एखादा दीर्घकालीन जरी आजार असला एखादा बसच जरी नसला जसं जसं त्या दवाखान्याचं बिल येईल त्या पद्धतीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून सुद्धा आपण त्या ठिकाणच्या सोयीसुविधा बदलून ज्या कॉटेज हॉस्पिटल छोटं होतं त्याला दोनशे बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी आपण केलं शिवाय परवा महोदयाने आपल्या पंढरपूरमध्ये एक हजार बेडचं म्हणजे एक हजार बेडचं म्हणजे जवळजवळ त्याचे इस्टिमेट एक हजार कोट रुपये होतील एक हजार कोटीचं हॉस्पिटल एक हजार बेडचं हॉस्पिटल आपल्या पंढरपूरमध्ये या ठिकाणी निर्माण होत आज आपण बघतो बऱ्याचशा रस्त्यांचा विषय आज आपल्याला आतापर्यंत आश्वासन मिळत होते त्या रस्त्याविषयी परंतु आज आता कुठेतरी काम चालू आहे काम पूर्ण आहे किंवा काम मंजूर झालेलं आहे येणाऱ्या काही कालावधीमध्ये मला वाटत नाही जे जे प्रलंबित महत्वाचे रस्ते ते सगळे रस्ते आपण शंभर टक्के करू आणि ज्या ज्या अडचणी येतील मी आज आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो आणि वचन देतो आपला मुलगा म्हणून वचन देतो आपला भाऊ म्हणून वचन देतो की ज्या ज्या वेळेला आपण हात माराल त्या वेळेला शंभर टक्के आपल्याची चाहून येईल ते म्हणजे आपण बदल बदलायला पाहिजे हे राजकारणाची परिवर्तन या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्यामुळं परवापोट नेमकं केलं झालं या कारण मी कुणावरती टीका टिप्पणी किंवा बाकीचे काय करणार नाही आणि माझा स्वभावही नाही आपण केलेलं काम आणि आपण काय करणार आहे एवढंच आपण लोकांच्या समोर घेऊन जायचं आणि लोकांच्या पुढं या ठिकाणी आपला एक विकास कशा पद्धतीनं करता येतोय तर या मतदारसंघामध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षाची जरी माझ्या अवक्यात दोन वर्षाची जरी बिरेज केली तरी ती बरोबर येईल एवढा निधी आपण महाराष्ट्राच्या तिजोरीतून या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी त्या ठिकाणी आपण खेचून आणला खेचेल मुळ आणि यापेक्षा अजून आपल्याला भरपूर काम करायचं आहे भरपूर आपल्याला आपल्या मतदारसंघाचा आपला सर्वांचा विकास त्या निमित्तानं करायचा आहे मी आपल्याला खात्रीने सांगतो या पुढच्या कालावधीत सुद्धा अशाच पद्धतीनं असंच प्रेम असाच आशीर्वाद त्याच्या पाठीशी राहो आणि आपल्या मतदारसंघाचा आपला स्वतःचा एक आपला भाऊ म्हणून एक आपला मुलगा म्हणून या पुढच्या कालावधीत शंभर टक्के आपणच आपल्या या मतदारसंघाचा आपला विकास शंभर टक्के आपण करूया एवढी अपेक्षा आपल्या सर्वांच्याकडून करतो असंच प्रेम आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू ही अपेक्षा आपल्या सगळ्यांच्याकडून व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो जय हिंद जय जय रामकृष्ण हरी कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ इथे पाठीमागे आहे दर्शनबारी नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड संपूर्ण अंतर्गत लाईट प्लॉट डिमार्केशन प्लांटेशन आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस चला तर मग आताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट तेही अगदी माफक दरात